नमस्कार मित्रांनो, आपल्या All info Master या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आत्ताची एक महत्त्वाची बातमी, तर Narishakti Doot app हे जे आहे ते आता अपडेट झालेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. यासाठी आपल्या प्ले स्टोअरवर जायचं आहे, Narishakti Doot app असं सर्च करायचं आहे. तर इथे बघू शकता आपल्याला अपडेटचा ऑप्शन जो आहे तो आलेला आहे. ज्यांनी अपडेट केलं नसेल तर त्यांनी अपडेट करा. बघू शकता इथं दोन जुलै दोन हजार चोवीस आणि खाली मुख्यमंत्री mazi ladki bahin yojna असंही त्यांनी व्हॉट्स न्यूमध्ये ॲड केलेलं आहे. म्हणजे अपडेट हे त्यांनी या फॉर्मसाठी दिलेलं आहे. तर आपण हे ॲप्लिकेशन जर डाउनलोड केलं असेल तर तुम्हाला अपडेट करावं लागेल. यासाठी आपण अपडेट ह्या बटनावर क्लिक करूया. तर अपडेट केल्यानंतर आपलं ॲप जे आहे ते नवीन व्हर्जनमध्ये जे आहे ते डाउनलोड होईल. हे ॲप्लिकेशन नवीन व्हर्जनमध्ये डाउनलोड झाल्यानंतर आपण ते ओपन करून घ्यायचं आहे. या इथं ॲप्लिकेशन आता आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. या इथं आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन लॉग इन करून घ्यायचा आहे. म्हणजे जी महिला लाभार्थी आहे त्या महिला लाभार्थ्याचा मोबाईल नंबर आपल्याला या इथं जो आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि या इथं आपल्याला लॉग इन करून घ्यायचा आहे. तर या इथं लॉग इन करून घेतल्यानंतर ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर आपण तो ओ टी पी या इथं जो आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि verify O T P O T P या ऑप्शनवर आपल्याला जे आहे ते क्लिक करायचं आहे. या इथं क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला अलाव नोटिफिकेशनवर क्लिक करून सर्व काही अलाव करायचं आहे. तर प्रोफाईल अपूर्ण आहे असा मेसेज येतो आहे. तर आपल्याला इथं आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा म्हणजे तिथं क्लिक करायचं आहे आणि या इथं जे आहे ते जे काही तुमचं प्रोफाईल तुम्ही इथं अपडेट करू शकता, जसं की पूर्ण नाव, ईमेल I D वगैरे सर्व टाकून तुम्ही इथं तुमचं प्रोफाईल जो आहे ते तयार करू शकता. तर या इथं प्रोफाईल तयार झाल्यानंतर आपण हा अपडेट करायचा आहे प्रोफाईल. या इथं बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसेल. अपडेट केल्यानंतर आपला आता प्रोफाईल जे आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर अर्ज करण्यासाठी आपण या इथं नारीदूत ह्या होम पेजवर जाऊन करायचं आहे. तर फक्त तुम्हाला मी या इथं अपडेटविषयी माहिती सांगितलेली आहे आणि प्रोफाईल कसं तयार करायचं याविषयी माहिती सांगितलेली आहे. चॅनल चांगलं वाटेल तर सबस्क्राईब जरूर करा.